common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
सुमारे चोवीस लाख आठशे चाळीस रुपये किमतीचे दुबई येथील साईभक्तकडून आकर्षक नक्षीकाम असलेले सुवर्णातील "ॐ साई" नाव साई चरणी अर्पण. श्री साईबाबांच्या चरणी श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव भरभरून दान देत असतात. श्री साईबाबांना दान देणाऱ्या साई भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. श्री साईबाबा ही भक्तांची मनोकामना पूर्ण करत असतात. याचाच प्रत्यय सातात समुद्र पलीकडेही साईबाबांच्या भक्तात वाढ होत आहे. आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दुबई येथील एका साई भक्ताने दोनशे सत्तर ग्राम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सुवर्णातील "ॐ साई" हे नाव श्री साईबाबांच्या चरणी अर्पण केले. या सुवर्ण दानाची किंमत चोवीस लाख आठशे चाळीस रुपये असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली.
दुबई येथील अ, साई भक्तांनी आज द्वारकामाईमध्ये जवळपास दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचा ओम साई या नावाची सोन्याची अक्षरं जी आहेत ते अ, बाबांना अर्पण केलेली आहे. अ, बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे, जवळपास साठ वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई अ, या नावाने अक्षरं जी आहेत ते अ, लावण्यात आलेली आहेत. जगभरातून भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आजसुद्धा दुबईच्या साईभक्तांनी दान दिलेलं आहे. अ, त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते अ, आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दान दान दिलेलं आहे आणि या म, जे दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचं जे अ, दान आहे त्याची किंमत जी जवळपास चोवीस लक्ष रुपये आहे. मायेमध्ये अ, श्रद्धा आणि सबुरी अक्षर अशी अक्षरं ज्या ठिकाणी आहेत अ, त्याच ठिकाणी वर जे आहेत, ज्या ठिकाणी पूर्वी बाबा उभे राहायचे अशा त्या ठिकाणी जे आहे वर ओम साई या नावाने अक्षरं जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत.
सदर सुवर्ण ओम साई नाव संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर द्वारकामाई येथे बसविण्यात आले. यावेळी संस्थानच्या वतीने देणगीदार साई भक्तांचा सत्कार करण्यात आला. common news मराठीसाठी प्रतिनिधी कविता भराटे, शिर्डी.